शहापूर न्यूज 24, संपादक VIJAY PILKAR. सालाबादप्रमाणे नुकताच वालुकेश्वर पालखी सोहळा शिरोशी, तालुका मुरबाड येथे उत्साहात झाला संपन्न. या सोहळ्यासाठी महाराष्ट्रातून अनेक भाविक भक्त, नातेवाईक, मित्रमंडळी झाली दाखल. मिती पौष अमावस्या शके 1946 बुधवार दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी आयोजित केलेल्या वालुकेश्वर शिवमंदिर पालखी सोहळ्याच्या निमित्ताने महाराष्ट्रातून आलेल्या शेकडो भाविक भक्तांनी श्रवण कीर्तनाचा, भक्तीचा व महाप्रसादाचा लाभ घेऊन अनेक मित्रमंडळींनी जत्रेचा आनंद लुटला. तसेच जत्रेत आकाश पाळणे, खेळण्यांची दुकाने लहानग्यांसाठी आकर्षण ठरली. यावेळी शिरोशी पंचक्रोशीतील अनेक मायबाप आपल्या लेकरांना घेऊन जत्रेत दिसले.
ते म्हणले घ्या, पण शरीर सोडून येता येणार नाही. शरीर सोडून तिला घेता येणार, कारण शिटावर जागा नाहीये, एकाच माणसाचं तिकीट आहे. मग तिला जर घ्यायची तर गुप्त रीतीनं तुम्हाला कशी घ्यायची ती घ्या.
नमस्कार, मी हेमंत निमसे. दरवर्षी आमच्या शिरोशीमध्ये दर्शा अमावस्या या दिवशी वालुकेश्वर यात्रेचं आयोजन केलं जातं. पालखी सोहळा असतो. पालखी सोहळ्याला अनेक लोक या पंचक्रोशीतील येत असतात. त्याचबरोबर दरवर्षी या ठिकाणी वालुकेश्वर यात्रा भरते आणि या यात्रेला सुद्धा या पंचक्रोशीतील अनेक लोक भेट देत असतात. यात्रेमध्ये पाळणे असतात, त्यानंतर छोटी मोठी दुकानं असतात आणि अनेक लोक या यात्रेला भेट देण्यासाठी येत असतात. अतिशय गाजलेली ही यात्रा आहे आणि पालखी सोहळा हे या यात्रेचं मुख्य आकर्षण आहे. त्याचबरोबर आजच्या दिवशी कीर्तन सोहळासुद्धा असतो. आज आपण जर पाहिलं तर आज कीर्तन सुरू आहे. त्यानंतर पंचक्रोशीतील सर्व लोकांना विशाल देशमुख त्याचबरोबर ग्रामस्थांच्या वतीनं भोजनाचा सुद्धा कार्यक्रम ठेवलेला असतो. तर अशा प्रकारे एक हा संपूर्ण शिरोशी आणि या पंचक्रोशीतील एक आनंद सोहळा आहे आणि तो साजरा केला जातो.
शहापूर न्यूज 24, संपादक VIJAY PILKAR.